Nashik road Jai Bhavani रोडवरील लोणकर मळा येथे मध्यरात्री दोन बिबट्यांचा वावर सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानंतर वनविभागाने याची तातडीने दखल घेऊन लोणकर थोरात मळा येथे पिंजरा बसवला. याबाबत अधिक माहिती अशी की जय भवानी रोडवरील फर्नांडिसवाडी समोरील लोणकर मळा या ठिकाणी काल मध्यरात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास दोन बिबटे एकामागे एक असे सावध गतीने जात असताना येथील रहिवासी योगेश रानडे यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले. सदरची माहिती सकाळी समजल्यानंतर परिसरातील मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी वनविभागाचे वनपाल अनिल अहेरराव यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर वनविभागाने याची तातडीने दखल घेऊन नाशिक वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक विजय पाटील, अशोक खानझोडे, जयनाथ गोंडके यांनी परिसराची पाहणी करून लोणकर व थोरात मळा या ठिकाणी पिंजरा लावला. या भागातील सय्यद मळा या ठिकाणी मागील काही महिन्यांपूर्वी परिसरात मुक्त संचार करणाऱ्या व स्थानिक रहिवाशांना सतत दर्शन देणाऱ्या बिबट्याला पिंजऱ्यात कैद केले होते. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी दोन बिबट्यांचा खुला वावर निदर्शनास आला आहे. नागरिकांमध्ये व मळेधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरात अनेक शेतकरी बांधव असून त्यांना शेतीचे कामे करणे जिकिरीचे झाले आहे. अनेक नागरिक या ठिकाणी पहाटेच्या व रात्रीच्या सुमारास शतपावली करण्यासाठी बाहेर पडतात. त्यांनी खबरदारी घ्यावी. रात्री व पहाटेच्या सुमारास लहान मुलांना बाहेर नेऊ नये असे आवाहन वनविभागाने केले आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.